Amravati जिल्ह्यातील CHANDUR RAILWAY तालुक्यातील सावंगी मग्रापूर येथील दलित वस्तीत मागील एक महिन्यापासून ग्रामपंचायतने जाणीवपूर्वक पाणी पुरवठा बंद केल्याचा आरोप करीत शेकडो ग्रामस्थांनी दोन तारखेला रात्री गाव सोडून गावाच्या वेशीवर आंदोलन सुरू केले होते. अखेर प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी सायंकाळी साडेचार वाजता हे आंदोलन मागे घेण्यात आले. आता या गावात तात्पुरत्या स्वरूपात पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे व नळाला पाणी देखील आले आहे. तर आता लवकरच कायमस्वरूपी सर्वांच्या घरी नळाला पाणी येणार. तर दलित वस्तीत सुरक्षिततेसाठी पोलिसांचा चोवीस तास चोख बंदोबस्त असणार असल्याची माहिती गटविकास अधिकारी मंदार पत्की यांनी दिली. त्यामुळे आता या गावकऱ्यांच्या आंदोलनाला यश मिळाल्याने प्रशासनाने सुटकेचा श्वास घेतला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे या मुद्द्यामध्ये पहिल्यांदा स्वतः महाराष्ट्रामध्ये लक्ष घातलेलं आहे. मी तुम्हाला महत्त्वाचं सांगू इच्छितो की लक्ष घालण्यापेक्षा मला एक इथं नमूद करू वाटतं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे, परंतु संविधान लिहिलं लिहिलेलं असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील या देशामध्ये एकोणीसशे सत्तावीस साली चवदार तळ्यासाठी पाणी पिण्यासाठी चवदार तळे इथे आंदोलन करायला लागलं. आजही एकशे वीस वर्षानंतर महाराष्ट्र राज्य हे फुलेशाह आंबेडकरांचं रयतेचं राज्य, शिवाजी महाराजांचं राज्य आहे, तरी सुद्धा आजही दलित समाजाला पाण्यासाठी एक गाव सोडून विहिरीजवळ येऊन थांबायला लागते. ही अत्यंत महाराष्ट्राला मान खाली घाल घालायला गोष्ट आहे, अत्यंत निषेधार्थ गोष्ट आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे मी या या जे घडलेलं कृत्य घडलेलं आहे या कृत्याचा जाहीर निषेध करतो आणि राज्य सरकारला मी मागणी केलेली आहे स्वतः कालच की आदरणीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी तातडीने या प्रकरणामध्ये लक्ष घालावं, कारण हे राज्य फुलेशाह आंबेडकरांचं जर आपण म्हणत असेल तर या दलित समाजाला, दलित कुटुंबाला, दलित नागरिकांना न्याय लवकरात लवकर मिळावा ही अपेक्षा आहे. कारण हे राज्य सरकार जे आहे हे स्वतः राज्य सरकार फुलेशाह आंबेडकर विचाराचं आहे. या राज्य सरकारचा मी महाविकास आघाडीचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष मित्र पक्ष आहे, त्यामुळे मला खात्री आहे की सरकार नक्की न्याय देईल. प्रशासनाने आता त्यांना एक एक माहिती दिलेली आहे की नेमकं काय करणार, ज्या आठ मागण्या आहेत त्यांच्या, त्याच्याबद्दल त्या मी आठही मागण्या वाचल्या, परंतु त्यामध्ये मला फक्त स्वतःला एक व्यक्ती वाटतं की की राज्य सरकारने, गृह खात्याने या गावाकडे विशेष लक्ष देऊन या नागरिकांना सहा महिने किमान पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी मी स्वतः राज्य सरकारला, गृहमंत्र्यांना पत्राद्वारे करणार आहे. तसेच आज जे त्यांना निवेदन दिलेलं आहे राज्य सरकारने किंवा कलेक्टर साहेबांनी, त्याच्यावर मी आणि माझ्या पक्षाचे कार्यकर्ते, समाजाची लोक बसून आम्ही त्यांच्याशी चर्चा करून ते आता थोड्या वेळात आम्ही लवकरात लवकर ठरवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया नक्की लवकरात लवकर स्वतः यांना भेटून कलेक्टर साहेबांना तोडगा करण्याचा प्रयत्न करतो, कारण हे राज्य फुलेशाह आंबेडकरांचं राज्य आहे. नक्कीच न्याय मिळाला पाहिजे आणि नक्की न्याय मिळेल अशी मला खात्री आहे. कारण हे राज्य शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे महाविकास आघाडी सरकार आहे. मी स्वतः त्या पक्षामध्ये मित्रपक्ष म्हणून आहे, त्यामुळे नक्की खात्री की न्याय मिळेल आणि आता लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
Vidarbha news bureau, Chandur railway.